रत्नागिरी शहरातील पटवर्धनवाडीतील बाष्टे कंपाऊंडमधील विहिरीत पडलेल्या पाड्याला प्राणीमित्रांनी जीवनदान दिलं. ही घटना रविवारी घडली. ज्या विहिरीत पाडा पडला होता ती विहीर खोल असून दहा फुटांवर पाणी आणि त्याखाली साधारणपणे पन्नास फूट खोल आहे. त्यामुळे विहिरीत पडलेल्या पाड्याला बाहेर काढण्याचं काम खूपच जोखमीचं होतं. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट ज्ञानेश पोतकर यांच्यासह शहर अध्यक्ष प्रसाद बाष्टे, सोमेश्वर शांतीपीठ गोशाळेचे राजेश आयरे, प्राणीमित्र रोहन वारेकर, पत्रकार योगेश हळदवणेकर, दिलीप बाष्टे, पद्मा पटवर्धन, शंकर कार्वे हे सर्वजण मदतीला धावून आले. रत्नागिरी नगरपालिकेतील अधिकारी इंद्रजित चाळके यांना तात्काळ संपर्क करून त्यांच्यामार्फत रत्नागिरी नगरपालिकेची अग्निशामक यंत्रणेला पाचारण करण्यात आलं. जेसीबीची व्यवस्था करण्यात आली. तसंच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे अग्निशामक दल सुद्धा दाखल झालं. अग्निशामक दलाच्या जवानांनी सेफ्टी बेल्ट विहिरीत टाकून लॉक करण्याचा खूपदा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी होत होता. त्यानंतर जेसीबी चालक संजू राठोड यांच्या जेसीबीच्या मदतीनं स्वप्नील पारकर आणि उसेब डांगीकर हे विहिरीत उतरले. त्यांनी पाड्याच्या भोवती सेफ्टी बेल्ट अग्निशामक दलाच्या जवानांच्या मदतीने व्यवस्थित बांधला. तीन तासांच्या अथक प्रयत्नांनंतर पाड्याच्या भोवती सेफ्टी बेल्ट बांधून जेसीबीच्या आणि अग्निशामक दलाच्या मदतीनं सुखरूप काढण्यात आले. रात्रीपासून विहिरीत पोहून पाडा खूपच दमला होता. त्याला त्यानंतर पद्मा पटवर्धन यांच्या भारत एजन्सीच्या टेम्पोनं सोमेश्वर शांतीपीठ गोशाळेत राजेश आयरे यांच्या मार्फत नेण्यात आलं. यावेळी रत्नागिरी अग्निशामक दलात नरेश मोहिते, रमेश नार्वेकर, श्रीकृष्ण ढेपसे तसंच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या अग्निशामक दलामध्ये आनंद राऊत, दिलीप दळवी, राजू मुळे, राकेश बाबर, प्रमोद राठोड यांनी उत्तम सहकार्य केलं आणि कर्तव्य बजावलं. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.